नमस्कार मित्रांनो, ALL THE BEST या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील सर्व शाळा व शिक्षक कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या क्षणाची अतिशय महत्त्वाची व सर्वात मोठी अशी बातमी आहे, कारण की शिक्षण विभागाकडून शिक्षक कर्मचाऱ्यांना या कामासंदर्भात अतिशय तातडीने आणि मुदतीमध्ये काम करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहे. तर काय आहे सविस्तर पाहूयात. तत्पूर्वी आपल्याला ही माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तसेच नवनवीन अपडेट्ससाठी ALL THE BEST या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहूयात. विद्यार्थ्यांच्या नोंदणीसाठी शिक्षकांचे अपार कष्ट, परीक्षा आधी नववी दहावीसाठीची प्रक्रिया पूर्ण करण्याच्या सूचना पाहूयात. युडायस प्लस प्रणालीमधून पूर्व प्राथमिक तसेच इयत्ता पहिली ते बारावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांची अपार I D नोंदणीसाठीची मुदत संपण्यासाठी आता चार दिवसच शिल्लक आहेत. मात्र काही शाळा आणि महाविद्यालयांमधून पंचवीस टक्के विद्यार्थ्यांची नोंदणी अपूर्ण असल्याचे समोर आले आहे. त्यामुळे नोंदणी होण्यासाठी येत असलेल्या अडचणींबाबत मंगळवारी पश्चिम विभाग शिक्षक निरीक्षकांकडून शिक्षक आणि मुख्याध्यापकांची बैठक घेण्यात आली. बैठकीत आठशेहून मुख्याध्यापक उपस्थित होते. या बैठकीत परिपत्रकाद्वारे सूचना देण्यात आल्या असून शिक्षक आणि मुख्याध्यापकांना अपार I D रजिस्ट्रेशनसाठी मार्गदर्शन आणि अपार I D आणि आधार कार्डबाबत येणाऱ्या तांत्रिक अडचणी दूर करण्यासाठी शिक्षण विभागाकडून तज्ज्ञ व्यक्तींची निवड करण्यात आली आहे. अनेक विद्यार्थ्यांच्या आधार कार्डवर पत्ता बदलणे, नावातील दुरुस्ती, आडनावात दुरुस्ती अशा कारणांमुळे आधार कार्ड देण्यास वेळ लागत आहे. गेल्या आठवड्यात झालेल्या उत्तर विभाग मुख्याध्यापकांच्या सहविचार सभेमध्ये बैठक चर्चा झाली. शाळांमधून नोंदणी करत असताना तांत्रिक अडचणीमुळे नोंदणी होत नसेल तर सरल किंवा युडायसवरून जेव्हा लॉग इनमध्ये नोंदणी पूर्ण करता येईल अशा शाळांमधील कर्मचारी उत्तर विभाग कार्यालयात येऊन नोंदणी अपडेट करू शकतील, अशी माहिती उत्तर विभाग शिक्षक निरीक्षक मुश्ताक शेख यांनी दिली आहे. तर नोंदीमध्ये शिक्षण विभागांतर्गत तोडगा. एक, सध्या रजिस्टरमधील विद्यार्थ्यांच्या नावांच्या नोंदणीमध्ये आणि आधार कार्डवरील नोंदीमध्ये फरक असणे ही मोठी समस्या शाळांसमोर आहे. त्यावर उपाय म्हणून अशा विद्यार्थ्यांची यादी करून नाव बदलाचा प्रस्ताव शिक्षण विभागाकडे पाठवला जातो. दोन, त्यानंतर शिक्षण निरीक्षकांकडून कागदपत्रे तपासून चौकशीनंतर शाळा रजिस्टर नोंदीमध्ये बदल केला जातो. या प्रक्रियेस एक ते दीड महिन्यांचा कालावधी जात असला तरी ही सर्व प्रक्रिया शाळांतर्गत होते. त्यामुळे अशा काही विद्यार्थ्यांच्या कमी शिक्षित पालकांना शिक्षकांकडून नाव बदलताना मदत होत असे. तर अपार आय डीमुळे विद्यार्थ्यांचा संपूर्ण शैक्षणिक डेटा एकत्रित मिळणे विद्यार्थ्यांसाठी आणि शाळा आणि महाविद्यालयांसाठी खूप सोयीचे आहे. मात्र यासाठीची कागदपत्रांची पूर्तता करण्याबाबत पालक फारसे गंभीर नाहीत. त्याचे महत्त्व पालकांपर्यंत पोहोचविण्यासाठी विभागवार पालकांच्या बैठका घेणे अत्यंत आवश्यक आहे. तसेच आधार कार्ड अपडेटचे कॅम्प शाळांमध्ये घेतल्यास अपडेट प्रक्रिया लवकर होईल. सचिन गवळी, प्रवक्ता, बृहन्मुंबई माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघटना.